नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, मुंबईला आहे म्हणजेच पनवेलच्या आपल्या घरी आहे. आणि ॲक्च्युली विषय असा झाला आहे, कॅमेरा माझा बंद पडला आहे. बंद म्हणजे बरेच दिवस सर्व्हिसिंग पण नाही झालेला आहे आणि लेन्स पण काम नाही करत आहेत. आणि ज्या कॅमेरा जो माझ्या आयुष्यातला पहिला कॅमेरा होता, जो मी घेतलेला लॉकडाऊनच्या अगोदर घेतलेला, हा कॅनॉन EOS M50. So ह्यानी मी ब्लॉग वगैरे शूट करायचो आणि बऱ्याच काही गोष्टी शूट करायचो. सो हा असा कॅमेरा आहे, तो ह्या लेन्स आहे. ही एक मेन लेन्स आहे, ती म्हणजे 50 mmची लेन्स आहे. ती 50 mmची लेन्स माझी काम नाही करत आहे, म्हणजे फोकसला वगैरे थोडी देत नाही आहे. कॅमेरा घेतल्यापासून आता किती वर्ष, 5 वर्ष व्हायला आली असेल हा कॅमेरा घेऊन. मला 2019ला घेतला आहे, म्हणजे 5 वर्ष झाली. तर हा घेऊन सर्व्हिसिंग पण झालेली नाही आहे, प्लस फोकस वगैरे देत नाही. तर आज चाललेलो आहे कॅमेरा सर्व्हिसिंग करायला. कॅमेरा बंद पडला की थोडा जीवाच लागतो, कारण आता गणपती येत आहेत जवळ आणि काय काय ठिकाणी कार्यक्रम वगैरे असले ना की स्वतःचा कॅमेरा असतो ना तेव्हा बेस्ट असतो. ह्याच्या त्याच्याकडे मागायला मग कसं तरी वाटतं. मोबाईलने फोटो काढतो, पण जे कॅमेऱ्याचे फोटो असतात ना ते कॅमेऱ्यातले फोटो असतात. तर असा हा कॅमेरा आहे माझा. सो कॅमेरा आता हा मी चाललेला आहे घेऊन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल CSTला चाललेलो आहे. तिथे बोरा बाजारामध्ये कॅमेऱ्याची सर्व्हिसिंग करतात, सो तिथे जायचं आहे. सो ही व्हिडिओ थोडी इन्फॉर्मेटिव्ह असेल. बरेच जण मला प्रश्नसुद्धा, मेसेजसुद्धा करतात की अरे कॅमेरा सर्व्हिसिंग कुठे करायचा काय. ॲक्च्युली ह्याचा शोरूम पण आहे कॅनॉनचा अंधेरीला वगैरे, पण तिथे भरपूर प्रोसेस मोठे आहेत, थोडे एक्सपेन्सिव्ह वगैरे जाईल, म्हणून बाहेरच्या बाहेर इथे CSMTला बरेच मित्रपरिवार आहे आणि गाववाले सुद्धा आहेत तिथे, त्यांचं दुकान आहे बोरा बाजारला. सो तिथे जाऊन कॅमेरा सर्व्हिसिंग करायचे आहेत आणि तुम्हाला सुद्धा सांगतो, म्हणून आजची ही व्हिडिओ थोडी इन्फॉर्मेटिव्ह असेल. सो जाऊया छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CSMT फोर्टला, मुंबई फोर्टला जायचं आहे. तर निघतोय आता आणि माझ्यासोबत सोंडके आहेत जे तुम्हाला दाखवतो. हे बघा, रावले आलेला आहे, बालू आलेला आहे.
नमस्कार.
मम्मी येतेस काय फिरायला?
चष्मे माया, चष्मे माया, ए चष्मा माया,
काय काय आहे, येतेस फिराय?
हो, आता निघालो ना, जाऊया.
ए दौड चष्मे माया,
चष्मा वाया तुझ्या घरचे कुठे गे फिरायला तुला एकट्याला टाकून? काय रे चष्मा वाल्या?
ए नकरेवाली कुठली साडी घालून मोरणी ती चाल गुलाबी साडी बोल.
ए गुलाबी साडी.
पुढं काय?
आणि गुलाबी साडी कसं
गुलाबी साडी आणि
करते तुझी मोरनीची एवढंच.
सीडी अटकली. पुढं सांग गुलाबी साडी
कुठं काय पुढं गुलाबी साडी नाही.
बोल.
दुसरं कुठलं येतं? दुसरं कुठलं येतं? हा
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईच्या इथे आलोय. महानगरपालिका मुंबई. आणि तिकडे आहे स्टेशन, रेल्वे स्टेशन, ही महानगरपालिका. इथे फेमस वडा भेटतो, वडापाव. आणि आता चला इकडून चाललेलो आहोत कॅमेरा गल्ली, बरा बाजार. आज खाली आहे रे सगळा, ऊन आहे म्हणून की काय.
चालू असतो दिवस.
हा झाला या उन्हाने मिळाला जो उन्हाच्या आईचा घो करपटवला नाही शाप,
काय पडून गरपटावून टाकला गॉगल चोरला.
कालीच करपला. आता बोरा बाजारला कसं यायचं तर हा स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. तिथून सरळ सरळ असं चालत आलात की सिग्नल लागतो इथे. आणि सिग्नलच्या थोडा पुढं गेलात की लेफ्ट मारलात की येतो तो म्हणजे कॅमेरा गल्ली. जर कोणी म्युझिकच्या आवड असते किंवा कॅशो वगैरे घ्यायचं असेल ना, म्युझिक वगैरे, पियानो, कॅशो, रोलँडचे वगैरे, तर इथे शालू म्युझिक आहे. तो पण इथे पण मस्त बऱ्यापैकी असे भेटतात इन्स्ट्रुमेंट वगैरे. सो गावी वगैरे काय असेल ना पियानो वगैरे घ्यायचा नवीन, तर आम्ही इथनं घेतो शालू म्युझिकच्या इथे. नवीन गाडी मेला ही जुन्यातली आहे, सगळ्यात जुन्यातली स्कूटर आहे.
तुझी बुलेट या साईडला लावू आणि ते एक राहू दे.
हॅपी ब्रदर्स डे, आज हॅपी ब्रदर्स डे आहे.
हॅपी ब्रदर्स डे.
किती वर्षातून किती वेळा येतं?
काय माहिती, एकदा येतो बोल.
सगळ्यात जुनी गाडी आहे.
तुझी इथं बुलेट लावूया आणि या साईडला आपण बसायला.
हा, आणि नंबर प्लेट पण जुना आहे बघ,
हा MM
MME. So आपल्याला इकडे जायचं आहे.
Mumbai Mumbai
इथं अशी कॅमेराची दुकानं दिसायला लागली की समजायचा कॅमेरा गल्लीत आलेलो आहोत.
भरपूर दुकान आहे
हा, जाम दुकान आहेत. सुरुवात होते दोन्ही साईडनं.
दोन्ही साईड दोन्ही साईड पडदे बिडदे पण काय नाही, फक्त सर्व्हिस करायचं आहे.
हे काय?
पनगर साली
घेतल्यास सर्व्हिस नाही केलेली आहे.
हे काय?
2019ला घेतला नाही कॅमेरा.
हा कापा तो रबर भेटेल काय?
एम कुठला?
हा, कॅनन EOS M50.
M50.
हा
2019 पासून आजही दाखवत आहे.
अच्छा, याच्यावरती यूट्यूबची व्हिडिओ बनवतो.
हो, बनवायचो आधी.
अच्छा, बनवायचं.
तेव्हा 19 पासून.
हे रबर मिळतात की नाही माहिती नाही रे.
लय रॉ यूज केलंय ते भरपूर.
घासला नाही त्याला, घासला नाही.
आता CCD काय खराब करून टाकली की काय म्हणून
खराब झाले? एवढा पण कुठं जातोयस?
दिसतंय तुम्हाला? ह्याचे किती रबर पाहिजेत? म्हणजे दोन रबर पाहिजे.
तर ना फिनिशिंगला असला तरी चालेल.
हा एक रबर आणि हा एक रबर. पण तो अवेलेबल आहे की नाही माहिती.
डबल 50.
याला फंगस नाही रे.
नाही ना,
नाही ना
तो फिल्टर चेचलाय, पाडलाय कॅमेरा का रे?
कॅमेरा ना, नाही नाही नाही, मी एकदा बहिणीला दिलेला कॅमेरा ना, तर तिने तिथून उलटा लेन्स हे करून लावलेली उलटी.
UV filter cross fit केलास तू. हा.
अरे मी
काढून टाकायचं.
काय काय वेळेस कॅमेरा मला न सांगता केलेले आहे.
बरोबर.
हॅलो, आता मी कॅमेरा आहेत ना आमचे सगळे रत्नागिरी, तिथंच सर्व्हिसिंग करून द्या.
आपण लास्ट टाइम बंद होतो ना, आपण आलो होतो.
म्हणजे गावाले आहेत ना,
गावाला आपल्या
हो.
आणि फोर्टला ज्या इथे बोरा बाजारात आहेत ना, 60-70% लोक कोकणातले आहेत कामाला.
हा, होय. मालक त्यांचे सगळे गुजराती मराठी आहेत आणि इंजिनियर सगळे आठवी नापास, कोण दहावी नापास, हे सगळे इंजिनियर इथेच आहेत.
हा अच्छा, आपल्याकडचे.
तर कोकणातली सगळी पोरं आहेत, तू बघशील तर सगळे कोकणात मुळे आहेत.
सगळे, हे पण कोकणातलंच,
हो, नाही नाही, सगळं जो तिथून सुरुवात होते ना कॅमेरा गल्लीच्या इथून, एका एका दुकानात कोकणातला माणूस दिसणारच दिसणार कामाला बराच. आणि आता ते आले आले भेटले पण बरेच जण.
आणि मालक पण आहेत दोन तीन.
हा,
तुम्ही पण मालकच.
पण ते तुमच्याकडे येऊन कॅमेरा विश्वासात केलेला आपल्याच गावच्या माणसांकडे बरा असतो.
नाही रे,
मी जाणार होतो कुठं माहिती आहे का? कॅनॉनच्या शोरूमला.
गोरेगावला,
हा, अंधेरी जातो.
अंधेरीचं गोरेगावला गेला तो.
हा, तो तिकडे गेला काय?
अंधेरीला नाही तो आता.
तिथे जाऊन त्यांच्या प्रोसेसिंग वगैरे भरपूर असतात.
आता मागच्या एलिमेंट खोलावं लागेल रे. मागच्या एलिमेंटला फोन कर.
त्याला बोललो आपला माणूसच तिकडे, तर आपण तिकडे नाही, आपण तिकडे जातो दरवेळी. हो, हे 50 आहे.
ही 50 mm
तुम्ही जरा बघा फोकस तिचा.
फोकसला जरा मार खात होते.
म्हणजे काय करते?
लय फंगस आहे.
2019 पासून बंद झाला.
किती घाण आहे बघा आतमध्ये. 50 mm ची लेन्स आहे, एक नंबर फोटो येतात.
हां, आता क्लीन करून
हा, हे एक नंबर अशासाठी येते की बाबा ह्याचं हे कमी एलिमेंट असतो त्यांना रे.
ब्लर आहे.
हा
हिचा मागचा एलिमेंट चेंज करायला लागेल खोलून.
अच्छा, ह्याचा M50चा अजून एक टॉप मॉडेल आला आहे.
हा, तर मार्क 2 आला असेल, हा मार्क 1 असेल.
हा नाही, हा M50 आहे, मार्क 1 आलाय, मार्क 2 आलाय का नाही काय माहित नाही.
हां, आला असेल. तुम्हा लोकांना अपडेट्स पटापट ठेव युट्यूबवर तुम्ही
<laughs> नाही, ऍक्च्युली आता कॅमेऱ्यातनं करणंच बंद केलं ना, आयफोन आणि आयफोनवर.
आता डायरेक्ट आयफोनवर.
जा म्हणजे तुम्ही द्या.
पहिला आम्ही ना ज्यावेळेस आयफोन वगैरे नव्हता त्यावेळेस हे कॅमेरा घेऊन, हे कॅमेरा असा हँडी करून एक कधी 15-15 20-20 मिनटं असे व्हिडिओ करत हात दुखायचे कधी कधी. प्लस वरती माईक त्याला आणि फोकसला वगैरे सगळा सेटला.
ह्या M50 नुसता M50 येणार या
हां, नाही.
हा M50 आहे नुसता.
मॉडेल आहे कुठं?
आणि हा फोन कसा इथनं घेतला, असा हलवला, तसा केला, इझिली पडतो.
कॅमेऱ्यात कसं कार्ड टाका, कार्ड घ्या, कार्ड रीडर लावा, लावा खोला, पैसे घ्या, घ्या.
कार्ड घ्या, हा पण इकडचा डेटा तिथं ट्रान्सफर करा. पण कॅमेरा असावा फंक्शनला वगैरे बरा पडतो.
आमचं आम्हाला माहिती आहे आम्ही काय करतो.
मोबाईलनी येतात पण कॅमेरा आता
फोटोशूटसाठी. हा.
अरे ह्याच्यावरती आता डायरेक्ट फिल्म वगैरे शूट करतायत तर.
आहे घरी. हो.
हो, मोबाईलवरती ना.
500 रुपये क्लिनिंग चार्ज याचं, 500 रुपये CCD वगैरे आणि बाकी काही दिसते तुला सगळं, हे सगळं साफ करून देईन मी.
हां.
त्या रबर तर नाही टाकणार. 500 500 हजार आणि 1250 रुपयाचा खर्च आहे. ते 1200 पकड चल. त्याचा मागचं एलिमेंट खोलून ते हे जो डस्ट आहे ना सगळा, हा सगळा मी तुला क्लीन करून देईन आणि मला 1-1.5 तासाचा वेळ लागेल.
चालेल. चालेल चालेल.
चालेल, मी जरा मग काय जेवण येतो.
हा, जेवून ये, मी काम करतो.
आम्ही जेवण काय आणू काय तुम्हाला?
काय नको, काय नको, thank you.
vada, बर्गर, वडापाव.
हम्म?
हरकत नाही. अरे नाही नाही, thank you.
का बियर क्वार्टर का?
अरे बोला थोडं, भरपूर झाला बाबा, हरकत.
याची पोटली कॅमेरा बघा.
पोटली.
तुला काय आलंय?
<laughs> याला काय झालंय?
कार्ड कार्ड.
कार्ड याचा प्रॉब्लेम करतो.
स्लॉट गेलाय.
हां, स्लॉट गेला.
हां, स्लॉट केला काय माहिती नाही, पकडत नाही कार्ड याच्यामध्ये.
अरे कॅमेरा वापरता येत नाही मग घेताव कशाला?
काय करू आता?
हे देऊ नका ते.
त्या आधी बॅटरी पण नाही.
नाही भेटले.
बॅटरी नाही आपल्या.
बॅटरी काय?
बॅटरी नाही, बॅटरी आहे आपल्याकडे कोणाची एक्स्ट्रा?
कशासाठी? नाही, हा टेस्टिंगची माझी आहे.
हा जो Camera Repair होतोय ना, ॲक्च्युली आईने मला केलेलं की म्हणजे हट्ट होता मला ज्यावेळेस नवीन नवीन व्हिडिओ करायचो ना त्यावेळेस हट्ट होता की मी कॅमेरा घ्यायचा आणि शूट करायचा.
हा.
त्यावेळेस मम्मीच्या कमाईतून तो दिलेला कॅमेरा होता. आणि मध्येच काय झाला, त्याची स्टोरीच वेगळी आहे की लॉकडाऊनच्या अगोदर घेतलेला तो कॅमेरा, डिसेंबरपर्यंत घेतलेला 2019ला. आणि त्याच्यानंतरला मार्चपर्यंत तो जो वापरला, जो गावाला शिमग्याला वगैरे होळीला वगैरे व्हिडिओ केला. आणि हप्ते चालू होता, हप्ते 4,000चा हप्ता होता, 4 का 5,000चा हप्ता होता त्याला. आणि मी सुद्धा कामाला जायचो त्यावेळेस, म्हणजे कॉलेज विथ नोकरीला हॉस्पिटलला जॉबला होता, जवळ 7-8 हजार पगार होता. तर तेव्हा आमचं कॅल्क्युलेशन असं होतं की अर्धे अर्धे हप्त्याचे पैसे हे करून हप्ता भरायचं आणि पुढे हे करायचं. पण सीन झाला लॉकडाऊनचा. आणि लॉकडाऊनमध्ये तर विषय असा झाला की मी तर कामावर जायचं बंद झालो, पप्पा तर बंदच झाले आणि आई फक्त हॉस्पिटलला जॉबला होती, त्यामुळे तीच कामावर जायची. आणि दुसरं भाडा घरातला आणि घरातलं सगळं खर्च आणि इतर काही गोष्टी होत्या.
अरे किती दिवस होते रे बाबा.
तर आईच्या एकट्याच्या पगारावर झालेला सर्व. आणि प्लस त्याच्यात काय झाला, 1-2 हप्ते झाले मिस यायचे. आणि बजाज फायनान्सवाले माहिती आहेत तुम्हाला, डायरेक्ट एवढ्या फाईन आल्यात ना भरपूर.
ब्लॅक लिस्टमध्ये टाकून दिलं.
आणि त्यावेळेस कसं आहे, आम्ही रिक्वेस्ट केली की लॉकडाऊन आहे, तुम्ही जरा 2-4 महिन्यांनी नंतरला हप्ते लावा, आम्ही फिरू.
ते ऐकत नाही, त्यांचं काम असं ते करणार.
पण ते ऐकत नाहीत, काही गोष्टी ऐकत नव्हत्या. ते इंटरेस्ट लावला, ह्या सगळ्या गोष्टी लावल्या.
एडिट करेल घरी जाऊन व्हिडिओ.
हो, इंटरेस्ट वगैरे सगळ्या ह्या गोष्टी लावल्या. आणि फायनली हा पडलेला मला कितीला, 70 एक हजाराला ॲडॅप्टर वगैरे सगळं पडलेला. पण तो लोनवर कितीला गेला असेल, मला 1 लाखापर्यंत गेलेला, <laughs> कारण फाईन वगैरे भरून.
ते लोनच
सो अशी काही गोष्टी आहेत. सो त्याची किंमत माझ्यासाठी अजूनपर्यंत आहे, कारण आईनी दिलेला तो कॅमेरा आहे आणि आईच्या गिफ्टनी दिलेला आहे.
बोल म्हणजे हा टेम्पो कोणाचा नाही आला रे?
सो अजूनसुद्धा ते आठवत आहेत त्या गोष्टी.
किती रुपये घेतला त्या टेम्पोला?
काय काय म्हणजे त्यासाठी रडलेलो सुद्धा आहे मी.
ठीक आहे,
आता आपण इथं दिलेलं आहे कॅमेरा, सुभाष इलेक्ट्रॉनिक्समध्ये दिलेला आहे कॅमेरा सर्व्हिसला. त्याच्या पुढे सुद्धा आहेत, बरेच आहेत. आणि इकडे हे कॅमेऱ्याचे दुकान आहेत बरेच. आणि इथं जो माझे मागे गोप्रो वगैरे घेतलेला ना, तर इथून घेतलेला
मराठी माणसं.
खालीच. जाऊया ना, विचारूया ना.
और उसको कैसे चार्ज करें?
थंड एसीत थंड व्हायला आलोय परत.
अरे बस काय, बसा ना, खुर्ची होतो, बस काय.
काय स्पेशल काय आहे?
काय मागू बोला?
लॉन्च झालंय.
काय पाहिजे स्पेशल तुमच्यासाठी?
एक्सटर्नल चार्जर
12 आहे स्पेशल.
हा,
एका ह्याच्यावर किती लागतं?
गोप्रो, गोप्रो 12 स्पेशल आहे.
एका एक
सध्या आयफोन वापरतोय.
हा, मग पाण्यामध्ये घेऊन जायला तरी पाहिजे ना एक कॅमेरा, ॲक्शन कॅमेरा.
एक इसके ऊपर कितना
आयफोन टाकूया ना.
<laughs>
परत आलोय जेवण वगैरे. सचिनदा आलाय खास भेटायला.
काय?
आणि तोपर्यंत कॅमेरा झालाय आपला, क्लीन केलाय. इथे कचरा भरपूर होता. कुठला आहे? 50 mm?
हा 50 mm इथे राहणार हा थांब. हा जो आहे इथे कुठे दिसला, ह्या साईडला कुठे दिसेल ना
जान भाई
हां,
तो राहणार आहे.
क्या हुआ और एक दो नहीं रे, पानी भर देना.
ते सँडविच एलिमेंट म्हणतात त्याला, कटिंग करावा लागतो, ते जाणार नाही.
अच्छा, लावून बघ. मेमरी कार्ड आहे ना त्याच्यात?
काय म्हणे?
आहे.
बेल्ट सोड.
अच्छा लगा करके और एक लिया, सादा पानी डाला चलेगा.
साफ पण केलाय. मळलेली लेन्स पूर्णपैकी, ती पण साफ झाले, डार्क झाले आता, डार्क ब्लॅक.
मग काय केलं? लबर लावलो का?
अबो ऑन इथं ऑन केलं तो डायरेक्ट नको म्हणून सांगितलं ना.
नाही, लबर लावलो का? आताच केला.
6,000 रुपये कुठे, 6 का 7,000 रुपये.
एवढं नाही बा. साफ होते.
हा,
बालूचा फोटो काढ तिकडनं
काढ माझा काढ. पाठी जायला लागेल तुला.
थोडं जा अजून. 50 mm आहे. बस बस, ओके.
हा.
कॅमेरा खूप सुंदर आहे.
हा.
मस्त झालाय, मस्त आहेत रे फोटो.
आधार कार्ड पाठव कुठं.
आधार कार्ड आहे.
डॉक्युमेंट्स नाही माझा.
एक नंबर.
काय खरं नाही.
उद्या हाच घेऊया आपण.
अजूनपर्यंत चांगला आहे ना?
हा.
हां,
आपला कॅमेरा झालेला आहे प्रॉपर सेट. मला टेन्शन आलेलं आहे ॲक्च्युली, कारण हा एवढा मेहनतीने घेतलेला, म्हणजे आता काय ती ह्याची स्टोरी सांगितली तुम्हाला कॅमेऱ्याची काय आहे ती. आता हा विकला तर येतील त्याचे 20-30 हजार डेफिनेटली येतील, पण जी त्यावेळेस जी किंमत होती आणि त्यावेळेस जे कष्ट करून जे हे घेतलेली जी लोननी आणि लोनची स्टोरी तुम्हाला बघितली.
बरोबर.
सो हा माझ्यासाठी पहिला कॅमेरा आहे माझ्या आयुष्यातला आणि हा Repair झालेला आहे. Thank you so much दादा. आपलं नाव?
माझं नाव संजय, सुभाष इलेक्ट्रॉनिक्स दुकानाचं नाव आहे.
संजय काका. सुभाष इलेक्ट्रॉनिक आहे, जो बोरा बाजारामध्येच आहे, जो तुम्हाला लगेच समजेल. तुम्ही बोरा बाजारामध्ये आलात ना तर समोरच रिलायबल फोटो स्टुडिओ असे आहेत जे दुकान आहे त्याच्या कॅमेरा गल्लीमध्येच आहे.
हां, कॅमेरा गल्लीच म्हणतात तुला.
सो विचार आलेला की मला एक शोरूममध्ये वगैरे करून कॅनॉनच्या शोरूममध्ये वगैरे जाऊन करूया, पण त्यानंतरला बोललो ह्या बोरा बाजारामध्ये आपल्या गावातले भरपूर आहेत, गाववाले भरपूर आहेत, इकडे पण पलीकडे देवगडचे वगैरे आहेत. सो असे आहेत बरेच.
हो हो,
पण आता बोललो राहुलला पण मी फोन केला की असं असं आहे, कारण राहुल आपला फोटोग्राफरच आहे, तर त्याच्या ओळखीवर आपण इथं आलेलो. कॅमेरा झालेला आहे. सो तुम्हाला सुद्धा Camera Repair करायचा असेल, अजून काय काय होतं आपल्याकडे?
सगळं फ्लॅश, कॅमेरा सगळं.
सगळं होतं. सो जे फोटोग्राफरच्या इंडस्ट्रीमध्ये आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण आता फोटो ज्यांनी नवीन कॅमेरा घेतलाय किंवा कॅमेराचा इश्यू आला आहे त्यांनी इकडे येऊन केला तरी पण चांगलं आहे.
एक्सेसरीज, बरोबर, फोटोग्राफीशी रिलेटेड.
इंडस्ट्रीवाल्यांना काही सांगायची गरज नाही, त्यांना माहिती आहे या सगळ्या गोष्टी. पण ज्या काही इन जनरली असतात लोक ते त्यांना माहीत नाहीत या गोष्टी. सो त्यांच्यासाठी आज आम्ही जीवाची मुंबई करणार आहोत. म्हणजेच आता चाललोय जरा शॉपिंगला, जो FS market वगैरे बोलतो तिकडे जायचंय. समोरून गर्दी बघा, जीवाची मुंबई करायची आहे. बाबा काय 250 वाला कपडा घ्यायचा तुला? 250 250.
बीएमसी वाले आले, बीएमसी.
नमस्कार. हो या.
अरे हे बघ, काय भेटणार आहे?
अरे आवाज ऐकून
250 नाही, बीएमसी वाले आले, चालले धावत सगळे.
चला. 250 वाल्या टी शर्टी घ्यायच्यात काय?
हा घ्यायचे.
स्वस्त भेटतात काय काय टी शर्टी, काय काय टी शर्टी खूप खरंच खूप चांगले असतात आणि काय काय टी शर्टी कलर वगैरे जातात, पण घालायसाठी वगैरे चांगले असतात.
हॅलो, आझाद मैदान
नाही होता
हो तिकडे जायचं आहे, आझाद मैदानाच्या इकडे जायचं आहे कपडे बघायला.
आपला मार्केट सुरू झाला आता 250 वाला.
आपला मार्केट सुरू झाला 250 वाला.
मुंबई नगरी में आओ तो इधर.
हा, आणि इकडे बघाल ना तर आपल्या गावाकडचे सगळ्यात ना क्रिकेट खेळायला सुद्धा इकडे येतात आझाद मैदानात.
कपडे चांगले असतात.
जो जो कुठून काय खेळताय स्टंप, एकाच मैदानात बरेच स्टंप, 101 स्टंप असतील ना रे.
कुठचा बॉल कोण आहे आणि कोण फिल्डर कोणाचा फिल्डर त्यांनाच माहिती, त्यांचं त्यांना माहिती.
कुठला बॉल कुठला आणि कोण कोणाच्यात फिल्डिंग करतो ना काय समजत नाही. हा, ही सगळी आठवण आहे. आणि प्रत्येक कोकणी माणसाचा स्ट्रगल आहे इकडचा. जो मुंबईला जो राहणारा चाकरमानी आहे ना तो इथे येऊन क्रिकेट वगैरे खेळतो.
Big fan Nikhil Sakpal.
Thank you. अरे वा, I I कुठले तुम्ही?
मी नेवालीचा.
होय अरे
मी सर्व आठवण काढत असतो, मी तुला सांगत असतो.
हा, thank you thank you.
कोकणातला मुलगा तुमचा जाम पुढे जातोय.
Thank you thank you.
असं भेटून बरं वाटलं.
हो thank you. चला चला, बाय बाय.
चल.
तर असं कोकणातले बरेच जण भेटतात इकडे येऊन.
आता जरा बरं आहे.
हवा पण मस्त लागायला लागली. बघा इकडं क्रिकेट खेळतात, इकडं कोण कोणाच्यात मारतं काय जाऊ समजत नाही. पण बरेच क्रिकेटर इथून सुद्धा घडलेले आहेत आणि आपल्याकडचे पण मंडळाचे वगैरे क्रिकेट स्पर्धा असतात ना, त्या इकडं होत होतात. किती रुपये? 200.
ब्लॉग चालू आहे.
200 रुपये टी शर्ट.
अरे ऑरेंज वाला टाकलं तुम्ही.
खायचा घेतोय?
हा मस्त आहे माझ्याकडे. 2XL आहे.
250, 200 बाबा.
2XL आहे.
मस्त शर्ट आहे.
कसं आहे रे?
250 रुपये.
250 रुपये.
250 रुपये, मस्त आहे पण.
हा, जर दुकानात घ्यायला गेलास तर 700 500 700 रुपये.
हो नाही, प्रिंटेड
अशामध्ये 2XL दाखव ना.
नाही, 2XL नाही.
हा
नाही, मस्त आहे रे.
हा,
हा आवडला मला, हा आवडला. हा बाप आहे शर्ट.
नाही, येईल आहे, येईल आहे.
तुला बोल निखिल.
छे एल मी याला स्पोर्ट वर ढेबरी बाहेर आली, काय होणार आहे.
XL पाहिजे होता रे, याच्यामध्ये XL नाही बोलतो.
यांची एल म्हणजे छोटी साईज आहे.
एक्सेल मोठी.
मार्केट कमी भरलाय. कपडे चांगले असतात पण. सो असा मार्केट लागतो. आता कमी लागलाय पण भरला ना तर बराच भरतो. 250 रुपये, 200 रुपये, 150 रुपये. चर्चगेट रेल्वे स्टेशन बघता बघता CST वरून आलोय चर्चगेटला चालत चालत. तर मंडळी मार्केटमधून घरी आलेलो आहे. कॅमेरा आपला मस्तपैकी Repair झालेला आहे. आता शूट बीट करायला मस्त अजून वाटेल. मोबाईल वगैरे आहे पण कॅमेरा तो कॅमेरा असतो. सो आजचा हा शूट करण्याचं कारण की मार्केट आणि कुठे Repair होतो ते दाखवलं, कारण जे कॅमेराच्या इंडस्ट्री माहिती आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण खूप कमेंट वगैरे असल्या गोष्टी आलेल्या मला, म्हणजे मेसेज वगैरे, त्यांचा कॅमेरा रिसेल करायचा आहे, कोणाला कॅमेरा घ्यायचा आहे, कुठे घेतात, ह्या सगळ्या गोष्टी असतात ज्या इंडस्ट्रीमध्ये नसतात त्यांना माहिती नसतो. सो त्यांच्यासाठी ही व्हिडिओ होती. कशी वाटली व्हिडिओ अजून कवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा एकदा असं कुठला नवीन व्हिडिओ मिळतो, पण टाटा आंब्या दाबा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.